चला, नमस्कार मित्रांनो. पोलीस भरती ग्राउंड कधी ग्राउंड कधी असा प्रश्न होता. कालच्या व्यवस्थापनाच्या बैठकीमध्ये वीस जानेवारी पासून तुमचं ग्राउंड चालू होण्याची शक्यता, ज्या ठिकाणी कमी फॉर्म आलेले आहेत तिथलं ग्राउंड लवकर होण्याची शक्यता आहे, कारण तिथं वेळ कमी लागतो, कालावधी कमी लागतो, कॉम्पिटिशन कमी असते. आता दुसरं, विद्यार्थ्यांचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न, पुणे आणि मुंबईचं ग्राउंड जानेवारी पासून चालू होणार नाही, तर लिहून घ्या, होणार नाही वीस जानेवारी पासून मुंबई आणि पुणेचं ग्राउंड, कारण की मुंबई आणि पुण्यासारख्या ठिकाणी सगळ्यात जास्त फॉर्म आलेले आहेत. आणि दुसरी बाजू म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यानंतरच पंधरा जानेवारीला त्याचा निवडणूक आहे त्या प्रोसेस, आणि सोळा जानेवारीला त्याचे निकाल आहे महानगरपालिकेचा. म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी या निवडणुका असणार आहेत, तर सोळा पर्यंत मित्रांनो निकाल लागणार आहे, सोळा जानेवारी पर्यंत. आणि मुंबई आणि पुण्यासारख्या ठिकाणच्या प्रचंड प्रमाणात फॉर्म आलेल्या ठिकाणच्या जे ग्राउंड आहे तुमचं ते लिहून घ्या, पुढे जाणार म्हणजे जाणार शंभर टक्के. तर आता जे कालची बैठक झाली त्याच्यामध्ये आहे की वीस जानेवारी पासून पुढे होणार. ज्या घटकामध्ये, लक्षात घ्या, ज्या घटकामध्ये कमी जागा आलेल्या आहेत, जिथलं ग्राउंड लवकर घेण्याची शक्यता आहे, लवकर प्रोसेस होऊ शकते कमी घटकातले, त्या ठिकाणचं होण्याची शक्यता आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पुढच्या दहा दिवसामध्ये म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकानंतर काय होणार आहे मित्रांनो, तुमचं जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि ग्रामपंचायत असेल, या ज्या खोळंबलेल्या निवडणुका होत्या त्या सुद्धा ह्या महानगरपालिका निवडणुकीच्या दहा दिवसानंतर होण्याची शक्यता आहे मित्रांनो. मग म्हणून इथं तुम्हाला कमीत कमी एक महिना तर तुम्हाला जाणारच. आता जर एक महिना लेट झाला तुमच्या ग्राउंडला तर पुढे लेखीला किती वेळ मिळणार आहे मित्रांनो. आता सुरुवातीला कसं असतंय, सुरुवातीला ग्राउंड जरी झालं तर कोणाचं होतं, जिल्हा पोलीस हे एक नंबरला ग्राउंड होत असतं मित्रांनो, जिल्हा पोलीस, त्याच्यानंतर एस आर पी एफ दोन नंबरला होतं आणि तुमचं चालक कारागृह हे सिक्वेन्सली तुमचं ग्राउंड होत असतं मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे तुमचं काय मार्चच्या पहिल्या आठवड्यात पेपर होण्याचे चान्सेस आहेत, ते म्हणजे तुमचे ग्राउंड झाल्याच्या नंतर. पण आता जर तुम्ही मुंबई आणि पुणे जर सिटीचं पाहिलं, ग्राउंड कधी होणार आहे, तुम्हाला तर सांगितलं हे आता वीस जानेवारीला याचं होऊ शकत नाही मित्रांनो, कारण निवडणुकीचा खोळंबा पुढे आलेला आहे, त्याच्यामुळे त्याला ऑलरेडी लेटच होणार आहे. म्हणून इथं आता ज्यांनी मुंबई आणि पुणे इथे फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी काय असणार आहे मित्रांनो, त्यांना थोडासा वेळ मिळणार आहे, एक्स्ट्रा वेळ मिळणार आहे ऍज कम्पेअर्ड टू ज्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी फॉर्म भरले विद्यार्थी मित्रांनो तिथं, तर तिथंही त्यांना जास्त म्हणजे चार महिने दोन महिने असा वेळ मिळणार नाही. तर ऍव्हरेज मार्च ते एप्रिल मध्ये त्यांची सुद्धा लेखी येणार आहे. म्हणजे फक्त ज्या ठिकाणचं ग्राउंड लवकर उरकून शेवटीला हे मुंबई आणि पुणे होणार आहे, त्याच्यामुळे याला लेखीला सुद्धा थोडासा वेळ मिळणार आहे. एप्रिल महिन्यामध्ये तुमचं लेखी पेपर होऊ शकतो मित्रांनो, नवे नवे होणारच याचा, मुंबई आणि पुण्याचा बोलतो मी, ओके. त्याच्यामुळे इथं थोडासा वेळ मिळणार आहे, ठीक आहे. जिल्हा पोलीस झालं, एस आर पी एफ झालं, चालक आणि लास्टला कारागृह, ह्या असे ग्राउंडची सिक्वेन्स राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पेपरला सुद्धा चांगला वेळ मिळणार आहे एक महिन्याचा. इथून आज जर काउंटडाऊन सुरू केलं तर एक पंधरा वीस दिवस आहे, तर तिथून पुढे लेखी, बाकी निवडणुकीचे प्रोसेस असणार आहे, तर त्यांचे निकाल असणार आहे, त्याच्यामुळे पोलिसांचा ताणतणाव वाढणार आहे, बंदोबस्तात वाढणार आहे. म्हणून जरी सुरू झाले वीस जानेवारीला मित्रांनो, तरी तुम्हाला मुंबई आणि पुण्यासारख्या ठिकाणच्या ग्राउंडला थोडासा वेळ मिळणार आहे आणि एक्झामला सुद्धा तिथं थोडंसं हे होणार आहे. पण आता जरी ते ग्राउंड लगेच सुरू झालं असलं, होणार असले वीस जानेवारी आणि मार फेब्रुवारी मध्ये, तरी आता तुम्हाला फोकस कशावर करावं लागणार आहे, तुमचं फिजिकल वरती. आता त्याची स्ट्रॅटर्जी तुम्हाला ठरवावं लागणार आहे. काय करायचं मित्रांनो, दोन वेळेस दिवसातून आता डेली दोन वेळेस तुम्हाला ग्राउंड वरती फोकस करणार करायचं. म्हणजे दिवसातल्या चोवीस तासापैकी तुम्हाला दोन टाइम इथे ग्राउंड करावं लागणार आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे, तुमचं प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असतील ते तुम्हाला सॉर्ट सॉल्व आउट करण्यावर लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. कारण की काय होणार आहे त्याच्या, म्हणजे मागचा जर तुम्ही इतिहास बघितला पोलीस भरतीचा, तर तिथे मागचे जे पेपर झाले ते त्याच्या रिलेटेड, त्याच्या अगेन्स्ट आणि ते सेम त्याच पद्धतीचे प्रश्न रिपीटेड झालेले आहेत. म्हणून मागच्या तीन ते चार पोलीस भरतीचे ते प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुम्ही डेली तीन ते चार सोडवायचे आहेत, त्यांनी तुमचं तयारी बेस्ट होणार आहे. म्हणजे तुम्ही जर लेखीला चाळीस प्लस गेलात मित्रांनो आणि ग्राउंडला पण चांगलं, सॉरी लेखीला इकडे ग्राउंडला चाळीस प्लस गेलात आणि लेखीमध्ये जर तुम्ही कव्हर केलं चांगलं तर एक नाईन्टी प्लस तुमचं मार्क येण्याची चान्सेस आहेत. आणि असं कुठलं राज्य, आता राज्य तर सोडा, तुमचा जिल्हा कुठलाच नाही की तुम्हाला जर नाईन्टी प्लस जर झाले तुमचे तर तुम्हाला फेल अपयश येऊ शकतं. शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होणार आहे. म्हणून आता इथं ग्राउंड करताना सुरुवातीला काय करायचं आहे, डाएट चेंज करायचं आहे सुरुवातीला मेन म्हणजे, कारण की काय बऱ्याच विद्यार्थ्यांना काय असतंय थोड्याशा डाएटचा अनप्लॅन असतो, म्हणजे वेगवेगळ्या सवयी असतात, म्हणजे प्रॉपर डाएट न घेणे त्याच्या, कारण रनिंग खूप महत्वाचे असते, त्याच्यामध्ये थकवा जाणू नये म्हणून डाएट तुमचा सुधारायचा आहे. या वेळेमध्ये म्हणजे एक दोन ते तीन महिन्यामध्ये जर काही विद्यार्थ्यांना जर चहा पिण्याची जास्त सवय असेल तर थोडासा कमी करायचा आहे, कारण की ते रनिंग आणि तुमच्या पूर्ण डाएटवर फिजिकल वरती इफेक्ट करू शकतो. आता दुसरा गोष्ट, ग्राउंड मध्ये जर तुम्ही गोळाफेक जो असतो त्याच्यामध्ये तुम्हाला दोन ते तीन एक्स्ट्रा मार्क भेटतील, पण केव्हा इथं जर तुम्ही डेली दोन वेळेस दिवसातून ग्राउंडला तुम्ही वेळ दिला तर त्यावेळेस, कारण की जर तुम्ही कंपॅरिझन केलं ग्राउंड आणि तुमचं लेखी, ग्राउंड म्हणजे तुमचे हातातले मार्क येतात, लेखीला म्हणजे काय तुमचं मागच्या वर्षीचं किंवा एका पुस्तकातून वाचलेला अभ्यास, दुसऱ्या पुस्तकातून वाचलेला अभ्यास, वेगवेगळ्या प्रकाशनाचा अभ्यास, त्याच्यातला प्रश्न म्हणजे जनरल नॉलेजचा प्रश्न पडलाय, तोच जनरल नॉलेजचा प्रश्न पडेल का नाही हे आपल्याला माहिती नसतं, म्हणजे ऍव्हरेज होऊ शकतं परंतु त्यासारखा प्रश्न तोच प्रश्न पडेल का नाही माहिती नाही. परंतु ग्राउंड मध्ये काय जर तुम्ही हार्डवर्क फिजिकली केलं तर तिथे तुम्हाला एक गोळाफेकीमध्ये एक ते दोन जास्त मार्क तुम्ही घेऊ शकता, कारण हे प्रॅक्टिसवर सगळं अवलंबून आहे. आणि जनरल नॉलेज असेल, लेखी एक्झाम असेल, त्याचं पण तुम्ही चांगला स्कोअर करू शकता, पण तिथं चॅलेंज नाही करू शकत की मी पूर्णच्या पूर्ण ठोकळा वाचला किंवा सगळं पुस्तक वाचलं, गणिताचा सगळा अभ्यास केला, मला पैकीच्या पैकी मार्क पडतील असं तिथं छाती ठोकपणे तुम्ही सांगू शकत नाही. कारण की काय होतं, ग्राउंडला तुमचं हातातलं असू शकतं आणि अभ्यास किती जरी केला तरी थोडी कमतरता कमी कुठेतरी राहिलेलीच असते आपली, त्याच्यामुळे तिथं तुम्ही ऍज कम्पेअर टू ग्राउंड सारखं तुम्ही चॅलेंज करू शकत नाही. म्हणून ग्राउंडला तुम्ही जास्तीत जास्त चाळीस प्लस जाण्याचं म्हणजे टार्गेट ठेवा आणि लेखीला पण चांगलं टार्गेट ठेवा, म्हणजे दोन्ही मिळून तुमचं चांगलं ऍव्हरेज येईल आणि तुमचं सिलेक्शन शंभर टक्के होईल मित्रांनो. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या असत्या. वीस जानेवारी पासून मुंबई पुणे सिटी, मुंबई सिटी याचं ग्राउंड कधी, काय परीक्षा एक्झाम आणि पुढे स्ट्रॅटर्जी कशी काय करायची हे समजलंच असतं मित्रांनो. जर तुमचं काही डाऊट असेल तर कमेंट मध्ये कमेंट करा, त्याचं उत्तर शंभर टक्के मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तुमच्या पोलीस भरती तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम.